हे बघा, हे काय माहिती आहे, फिश बॉल आहे. कुठे गेला फिश बॉल? हा बघा, हा फिश बॉल आहे आणि त्याच्याबरोबर वांगी आहे, अद्रक आहे आणि हे आहे ना, हे हे काळी मिरी आहे, हिरवी काळी मिरी मिरची आणि हा बांगडा चिली. आणि हे सगळे किती रुपयाचं आहे माहीत आहे? निव्वळ ऐंशी रुपयाचं. हा, किती सुंदर दिसतंय बघा. हे एक शिलालेख आहे काहीतरी आणि तिथे लोकांनी जे पैसे टाकलेत ना ते बघा उभे राहिलेत. उभे राहिले आहेत की अडकले आहेत की काय माहिती नाही, पण उभे राहिलेले आहेत बघा. कॉईन दिसत आहेत तुम्हाला. आणि इथे वेगवेगळ्या गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत बघा. सकाळी उठल्या उठल्या पहिला जॉब हाच सुरू झालेला, पुन्हा बंद पडल्या. हा, माहिती नाही काय होईल. जाऊ दे, मोबाईल उपयोगी पडला. हा, किती सुंदर आहे बघा. आता कॅमेरामध्ये तर मला सांगता येत नाही. फार सुंदर आहे. आतमध्ये आहे ना, अर्धा तास बसल्याच्या नंतर असं वाटतं की मनातले जे विकार आहेत ते दूर जातात. पण ते दूर जातात कशामुळे, की ते काय म्हणतात ना, गौतम बुद्धांच्या मूर्तीला बघून जातात असं नाही, की ते विचार येतात की त्यांच्या त्यांनी जे सांगितलेले गोष्टी आहेत, व्यभिचार, चोरी किंवा इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी, ओके, त्या सगळ्या आठवतात. कठीण तर वाटतात, कारण आताच्या गो- गोष्टीला कळत न कळत माणसं माणसं कशाला, मी माझंच सांगतो, काही ना काही गोष्टी अशा तोंडून जातातच की ज्याच्याने माणसं दुखावले जातात किंवा आपल्यामुळे त्रास होतो दुसऱ्यांना. उद्देश नसतो पण भरपूर कठीण आहेत, कारण प्रत्येकाला एवढं वाढलेल्या सगळ्या गोष्टी आहेत ना की माणसाला राग येणं किंवा त्या सगळ्या गोष्टी. आणि मग भले तुम्ही त्याच्यामधून स्वतःला वाचवाल मेंटली, का? कारण तुम्हाला माहिती आहे रागाचा दुष्परिणाम होतो किंवा एखाद्याच्या बर विरुद्ध वाईट चिंतन केलं तर त्याचा दुष्परिणाम होतो. पण त्याचा काही लोकांना असं वाटतं की ह्याला काय फरक पडत नाही म्हणजे हा निर्लज्ज झाला आहे किंवा इतर काय, पण ते ह्या पद्धतीने विचार करत नाही. तर असो, जे काही स्वतःला बळकट बनवणं हेच गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, आत्मदीप भव, स्वयंप्रकाशित व्हा, दुसऱ्याच्या प्रकाशावर जगू नका. कारण दुसऱ्याच्या प्रकाशावर जगताना आपण मोठे होऊ शकत नाही. असो. हा, वैज्ञानिक मला पण लेट समजलेलं गौतम बुद्धाबद्दल, भले बुद्धिस्ट असूनही. कारण आजसुद्धा समाजामध्ये म्हणजे मी स्वतः तो ऑब्झर्व केलेला आहे की असं मला पहिल्यांदा वाटायचं की कास्ट कुठली समजले की बिझनेसवरती असर पडेल किंवा इतर काय, पण त्याचा असर कधी पडतो माहिती आहे, जर तुमचं कॅरेक्टर ढिलं असेल तर. म्हणजे कारण मग तुम्ही घाबराल, ओके. पण तुम्हीच जर धुतल्या तांदळासारखे असाल, म्हणजे मन, लोक जे तुम्हाला काय समजतात ते नाही, तुम्ही स्वतःला काय समजता ते, कारण लोक समजतात हे परिस्थितीनुसार बदलत असतं. हे तुम्हाला आपले काही ॲक्टर्स आहेत की ज्यांच्यावरती काही गुन्हे लागले आणि त्याच्यानंतर ते चांगले काय चांगले पिक्चर करायला लागले, तशी त्यांची काय म्हणतात चरित्र बदललं, असं होतं का किंवा ना होतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर तशाच पद्धतीचं स्वतःच्या जीवनातसुद्धा त्याच्यामुळे चुका ह्या होणार, पण चुका झाल्याच्यानंतर त्या सुधारण्यासाठी किंवा त्याचा ज्यांना नुकसान झालं आहे त्यांना तो नुकसान भरपाई देण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. हो, या माझं सध्यासुद्धा काम त्याच्यावरतीच आहे. किती वेळ लागेल, काय टाईम होईल माहिती नाही, पण प्रयत्न तर चालू आहे. बाकी इथे सुद्धा चाप हा सोडावंसं वाटत नाही हे शहर, पण काय करायचं, तीस दिवसापेक्षा पण देत नाही आहे ना, असं आहे. हां, चला, thank you so much.